मित्रांनो, मतमोजणीला उद्या सुरुवात होणार आहे. उद्या होईल सकाळपासून, अवघे काही तास शिल्लक आहेत. उद्या कुठे जल्लोष असेल, कुठे शांतता असेल, परंतु नेमकं बुलढाणा जिल्ह्यामध्ये नेमकं काय काय, कुठे कुठे काय जल्लोष असेल आणि महाविकास आघाडीच्या बाबतीत काय असेल, या बाबतीतलं चित्र नेमकं त्यांच्या मनात काय आहे, त्यांच्या म्हणजे अर्थात अमरावती पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरजभाऊ लिंगाडे यांना आपण विचारणार आहोत. रणजितसिंग राजपूत, मी आपलं स्वागत करतोय. भाऊ, नेमकं काय सिच्युएशन पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुम्हाला वाटते 7 विधानसभा मतदारसंघामध्ये?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे सातही विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे सातही उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणूक लढलेले आहे आणि आमचे सातही उमेदवार हे आज फाईटमध्ये आहेत.
काँग्रेसची एक मागच्या वेळेसमध्ये एकच सीट होती मलकापूरची, आता काँग्रेसच्या सीट वाढतील असं वाटतं?
निश्चित काँग्रेसच्या जवळपास आमच्या 3 जागा या जिल्ह्यामध्ये निवडून येतील. जळगाव जामोदी आमची चांगली फाईटमध्ये आहे, मलकापूर आमची ही परत निवडून येणार आहे आणि आमची चिखलीची पण जागा राहुल बोंद्रेंची यावेळेस निवडून निश्चित येणार आहे. आणि चौथी आमची सानंदा साहेबांची खामगावची आहे, तिथे पण चांगली फाईट आहे असं सर्वच जण म्हणतायत. तर त्या सीटविषयी अजून थोडंसं निश्चित मला सांगता नाही येणार, पण ती सुद्धा सीट आमची चांगली फाईटमध्ये आहे.
नेमक्या काय अशा गोष्टी आहेत की मागच्या वेळेस केवळ एकच जागा, त्याला दोन म्हणता येईल महाविकास आघाडीसाठी दोनच जागा आपल्या निवडून आलेल्या होत्या आणि यावेळेस सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून येतील, काय नेमकं मतदारांच्या मनातलं आपण हेरलंय असं वाटतं तुम्हाला?
बघा, मागच्या 2019च्या तुलनेत आता 2024 मध्ये खूप फरक आहे. यावेळेस अनेक फॅक्टर राजकारणामधले आपल्याला सांगता येतील. सर्वात प्रमुख मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा जो जरांगे फॅक्टर आहे तो सुद्धा याला एक कारणीभूत आहे. त्याचप्रमाणे आज आपण पाहतो की शेतकरी या सरकारवर भयानक नाराज आहे, कारण सोयाबीन, कापूस अनेक याला भाव नाही आहे. हमी भाव शेतकऱ्यांना नसल्यामुळं शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये या सरकारला नाराज आहे. त्याचप्रमाणे आमचे सगळे सरकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना या सरकारने दिलेली नाही आहे. दरवेळेस यांना फक्त आश्वासन आणि चॉकलेट देण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करतंय. त्यामुळे प्रामुख्यानं संपूर्ण सरकारी कर्मचारी सुद्धा या सरकारवर नाराज आहे. आणि अशी अनेक कारणं आहेत की ज्या कारणामुळे आता लोकांनी यावेळेस ठरवलेलं आहे की हे भाजपचं जे सरकार आहे आणि या सरकारला निश्चित हद्दपार करायचंय आणि महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये निवडून आणायचं आहे.
आपण बुलढाण्याचे रहिवासी आहात, बुलढाण्यात आपण मतदान केलंय, बुलढाण्यातून महायुती हद्दपार होईल का?
निश्चित बुलढाण्यातनं तर 100% महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार ज्या जयश्रीताई शेळके आहे या उद्या जवळपास 20,000 मताच्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून येणार आहे.
मताधिक्य.
त्याचे कारण आहे, कारण या बुलढाणा मतदारसंघामध्ये विकासाच्या नावाखाली विनाकारणचा जो भपका असतो तो मतदारांना दाखवला गेला की विकास केला, विकास केला. अहो, विकास केला म्हणजे काय? 20-25 पुतळे लावले म्हणजे तो काही विकास होत नाही. विनाकारण पब्लिकला एक नॅरेटिव्ह पसरवला गेला की मी म्हणजे खूप पैसा आणलाय. ठीक आहे, तुम्ही 1 रुपया आणला पण दाखवले गेले 3 रुपये. आणि या भपक्याखाली त्यांना असं वाटत होतं की मतदार फसेल, परंतु निश्चित हा मतदार जो आहे तो राजा आहे, मतदार हा समजदार आहे आणि त्याला माहिती आहे या बुलढाणा मतदारसंघाची ही परंपरा आहे की या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये कोणीही आमदार हा रिपीट करत नाही बुलढाण्यावाले.
आमदार पुन्हा रिपीट होईल.
आणि निश्चित समजा रिपीट करतीलही, पण तुमचं तसं वागणं असलं पाहिजे. आणि त्यामुळं बुलढाणा विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांनी आणि जनतेने हे ठरवलेलं आहे आणि महाविकास आघाडी या ठिकाणी जयश्रीताई या 100% निवडून येणार.
मित्रांनो, आमदार धीरज भाऊ लिंगाडे म्हणतात की जयश्रीताई 100% निवडून येणार. त्यांनी हे पण सांगितलंय, मतदार समजदार असतो, मतदार राजा असतो. आता नेमकं बुलढाण्याचा राजा मतदारांनी कुणाला करायचं ठरवलं ते अवघ्या काही तासानंतर आपल्यासमोर येणारच आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय काकडेसह ranjitsingrajput, City Plus, Buldhana.